नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे. तर आज आपण पाहणार आहोत चांदीची Bhandi स्वच्छ कशी करायची, चांदीची Bhandi क्लीन कशी करायची ते, आणि अगदी सोप्या पद्धतीने. तर आमच्या इथे ऊन सावलीचा खेळ चालू आहे, तर मध्येच ऊन पडते, मध्येच सावली पडते. तर आत्ता सावली होती, आत्ता ऊन आहे आणि त्याचा परिणाम व्हिडिओवरती पण होतो. <laughs> तर या ठिकाणी हे चांदीचं ताट आहे पूजेचं, तर हे अगदी काळवंटलंय, तुम्हाला दिसत असेल. आणि पाठीमागे सुद्धा हे बघा, दिसलं? पुढून तर खूपच घाण झालंय. तर चला आपण बघूया चांदीची Bhandi कशी क्लीन करायची ते. तर या ठिकाणी मी एक टूथपेस्ट घेतलेली आहे, ही कोलगेटची नाही आहे, ही क्रशची आहे. आणि तुमच्याकडे जर कोलगेट असेल तर ती घ्या, माझ्याकडे कोलगेट नाही आहे म्हणून मी ही आता घेते आहे, छोटीशीच आहे. आणि या ठिकाणी हे बाऊल आहे,
So are they using Excel to do this thing?
यात आपण आता थोडीशी ही पेस्ट घेणार आहोत.
Are CIS using Excel? Yeah.
आणि या ठिकाणी लिंबूचा रस आहे, माझ्याकडे लिंबूचा रस आहे, थोडाच घ्यायचा आहे, आपण अर्धा चमचा घेऊया.
No, I just paste the Excel
या ठिकाणी मी एक टूथब्रश घेतलेला आहे, याचा वापर आता सध्या आम्ही करत नाहीये, तर तुम्ही सुद्धा एक असाच ब्रश घ्यायचा आहे जो तुम्ही वापरत नसाल. आणि हा अगदी सॉफ्ट आहे, हे बघा. आणि काय करायचं आहे, हे मिक्स करून घ्यायचं आहे, लिंबूचा रस आणि पेस्ट. हे बघा, या ठिकाणी मी ही पेस्ट करून घेतलेली आहे, दिसतंय तुम्हाला. आणि याला आपण लावायची आहे. तर आपण संपूर्ण ताटाला लावून घेऊया अशा पद्धतीने. त्याच पद्धतीने आपण पाठीमागे सुद्धा लावून घेऊया.
आणि पेस्ट जर कमी झाली तर पुन्हा बनवून घ्यायची आहे. तर आपण आता पाठीमागे सुद्धा हे लावून घेणार आहोत. तर तुम्हाला दिसत असेल लावता क्षणीच त्याचा कलर बदलला आहे, दिसतंय तुम्हाला. तसंच हे जे काठ आहेत त्याला सुद्धा लावून घ्यायचं आहे अगदी छान असं. या ठिकाणी आपण हे दोन्ही साईडला लावून घेतलेलं आहे या ठिकाणी, हे बघा. आणि हे आपण आता 15 मिनिटं तसंच ठेवायचं आहे. तर आपण दोन्ही साईडला पेस्ट लावून घेतलेली आहे आणि हे 15 मिनिटासाठी असंच ठेवायचं आहे. या ठिकाणी 15 मिनिटं झालेली आहेत. आपण आता काय करायचंय, घासायचंय याला. हे बघा, दिसतंय का तुम्हाला? हा पार्ट बघा आणि हा. तर ह्या कडा ज्या आहेत त्या सुद्धा आपण घासून घेणार आहोत. ह्या ज्या कडा आहेत त्या सुद्धा घासायच्यात आपण असं छान. तर ही आपली ही बाजू झाली घासून. तर या ठिकाणी हा टिश्यू पेपर आहे माझ्याकडे, त्याने आपण हे क्लीन करूया. हे बघा, हे बघा किती स्वच्छ झालंय, हो की नाही? हे बघा किती काळपट झालं,
They don't tell anything to anyone and just
चमकायला लागले की नाही? हे बघा
something, they start jumping. Not like
चमकायला लागले ना, मस्तच. हे बघा,
start jumping on
हे आपण पुसून घेऊया, परत घाण होणारच आहे.
I will not
आणि आता ही जी बाजू आहे ही आपण साफ करूया.
when I even don't know that.
तर ही बाजू आपण आता घासायची आहे ब्रशने, हात काही लावायची गरज नाही, यानेच असं असं घासायचं आहे. दिसतंय की तुम्हाला? हे बघा, ती क्लीन. या ठिकाणी आपण हे घासून घेतलेलं आहे छानपैकी आणि आता पुसूया आपण.
Yeah, my boss was
हे बघा,
I downloaded actually I also need to clean that up.
तुम्हाला दिसत असेल हे चमकताना, दिसतंय का? हो,
That was my main issue was when I don't know have anyone to understand it.
हे बघा, <laughs> चमकायला लागलं की नाही
Like boss is like, yeah, okay, that works.
हे पण. आणि हे आपण आता पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचंय.
Very out of
हे बघा, <laughs>
The same problem
किती आनंद होतो की नाही चकचक करायला लागल्यानंतर.
we need to not setting
घाण बघितलं की अरे रे किती घाण आहे, बघायची इच्छा होत नाही. पण जेव्हा एखादी वस्तू चमकते, सुंदर दिसते, त्याच्याकडे असं सारखं बघत राहावंसं वाटतं, हो की नाही?
we set up is transfer one time
हो, हे बघा,
but it's got 10 times.
एकदम मस्त चकाचक, तुमचा चेहरा सुद्धा त्यात दिसेल.
We need to properly.
आणि यानंतर हे टिश्यूने पुसून घ्यायचंय, मस्त ड्राय करून घ्यायचंय.
Can you open my
त्यानंतर हे ड्राय करून घ्यायचंय.
That's a very nice way you can set up that.
तर टिश्यूने मी ड्राय करते. तुमच्याकडे एखादं सॉफ्ट कापड असेल तर त्यानेही पुसून घेऊ शकता.
Clean up all the
हे बघा किती चमकतंय ताट. या ठिकाणी हे मायक्रोफायबरचं हे कापड आहे, याने सुद्धा तुम्ही क्लीन करू शकता मस्त. हे बघा
we need access that because my partner
किती चमकतंय ना.
Don't clean up all this.
हो, कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा आणि त्यांनाही याचा फायदा घेऊ द्या. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.